Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पार्थ पवारांचं नाव जमीन प्रकरणामध्ये, पुण्यातल्या जमीन प्रकरणामध्ये चांगलंच गाजतंय. यावरुन आरोप प्रत्यारोप होत असताना या प्रकरणात अनेक नावं आतापर्यंत समोर आलेली आहेत. आता यामध्ये एका माणसाची एंट्री झाली आहे, त्याच्यामुळं भरपूर खाती असलेलं मंत्रिपद एकनाथ खडसेंना सोडावं लागलं होतं. त्यांनी त्यावेळेस नैतिकतेला धरून राजीनामा दिला होता असं म्हटलं होतं. वर्ष 2016 जूनचा महिना. प्रचंड आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर एकनाथ खडसेंनी राजीनामा दिला आणि हा राजीनामा खडसेंचं राजकीय करिअर संपवणारा महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरला. खडसेंचा राजीनामा होण्यामागं कोण होतं यावरून राजकीय आरोप बरेच झालेले आहेत. स्वतः खडसेंनी सुद्धा यावर क्लिअरिटी दिलेली आहे. मात्र या एका व्यक्तीच्या तक्रारीमुळं एकनाथ खडसेंना घरी जावं लागलं. ही तक्रार खडसेंच्या राजीनाम्याचं कारण ठरलं. ही तक्रार होती हेमंत गावंडेंची. हेमंत गावंडे हे ते व्यक्ती आहेत ज्यांनी यापूर्वी एकनाथ खडसेंच्या भोसरी जमीन प्रकरणामध्ये व्हिसल ब्लोअरची भूमिका बजावली होती. त्यांच्या खुलाशांमुळं त्यावेळी खडसेंना हे मंत्रिपद सोडावं लागलं होतं. आता हेच गावंडे पार्थ पवार यांच्या प्रकरणानंतर सुद्धा चर्चेत आलेले आहेत आणि त्यामुळं या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची देखील शक्यता आहे. यामुळं खडसे देखील आता समोर आलेत आणि त्यांनी गावंडेंवरती धक्कादायक आरोप केलेत. एकंदरीतच पार्थ पवार प्रकरणात गावंडेंची एंट्री काय सांगते हेच आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या parth ajit pawar या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. पार्थ पवार यांचं जमीन खरेदी प्रकरण गाजत आहे. 1800 कोटींची जमीन फक्त 300 कोटींना कशी मिळाली असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या जमीन खरेदी प्रकरणामध्ये अनियमितता झाल्याचा आरोप केला गेलाय आणि हा व्यवहार आता रद्दसुद्धा झाला आहे आणि या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. पण हा व्यवहार जरी रद्द झाला असला तरी हे प्रकरण संपलंय असं अजूनही म्हणता येणार नाहीये, कारण याचे वेगवेगळे पदर आता समोर येताना दिसत आहेत आणि भविष्यात सुद्धा ते समोर येतील. यातच आता हेमंत गावंडेंची एंट्री झाली आहे. पुण्यातल्या बोपोडी परिसरातील जमीन घोटाळ्याप्रकरणी काही जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये तहसीलदार सूर्यकांत येवले, दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी यांच्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसंच यासोबत या प्रकरणात हेमंत गावंडेंचं सुद्धा नाव आलं आणि त्यांच्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अर्थात आता पुणे पोलिसांनी शीतल तेजवानी आणि पाटील यांच्या विरोधात चुकीनं गुन्हा दाखल झाला होता असं म्हटलंय. मात्र हेमंत गावंडेंच्या व्हिजन प्रॉपर्टीज आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनी या दोन्ही संस्थांवरती राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या सुमारे 5.5 हेक्टर जागेवर अनधिकृत ताबा मिळवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला आहे. हेमंत गावंडेंचं नाव या प्रकरणामध्ये चर्चेत येताच एकनाथ खडसे शांत बसतील असं कसं शक्य आहे? लागलीच एकनाथ खडसेंनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि गावंडेंची कुंडलीच बाहेर काढली आणि भयंकर गौप्यस्फोट सुद्धा केले. शिवाय आपलं ऐकलं असतं तर आज अशी प्रकरणच बाहेर आली नसती असा दावा सुद्धा एकनाथ खडसेंनी केलाय. खडसेंनी जमीन गैरव्यवहार प्रकरणाचा कच्चा चिठ्ठा समोर आणलाय. पुण्यातल्या खडक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला. यामध्ये सर्वे क्रमांक 62 बोपोडी पुणे येथील जमिनीचं हे प्रकरण आहे आणि बनावट कागदपत्र तयार करून ही जमीन नावावर केली. पेशवे यांची ही जमीन होती. भट आणि विध्वंस यांना उदरनिर्वाहासाठी पेशव्यांनी ती जमीन दिली होती. 1883 पासून ही जमीन सरकार जमा झाली. कृषी विभागाच्या ताब्यात ही जमीन होती. महत्त्वाच्या अशा शिवाजीनगरमध्ये ही जमीन आहे आणि 1500 कोटी रुपयांची ही जमीन बनावट कागदपत्र तयार करून हेमंत गावंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मुखत्यारपत्र तयार करून या जमिनीची मागणी केली होती. मात्र सरकारनं ती नाकारली होती असा आरोप एकनाथ खडसेंनी केलाय. 2014मध्ये या जमिनीवर TDR मिळावा यासाठी पुणे मनपाकडे या लोकांनी अर्ज केला होता आणि 2014मध्ये रवींद्र बऱ्हाटे यांनी माझ्याकडं हा प्रकार माझ्या निदर्शनास आणून दिला होता आणि त्यावेळी आपण TDR मंजूर करण्यास नकार दिला. आपण आणि फडणवीस यांनी विधानसभेमध्ये सुद्धा हा विषय मांडला होता. आपण त्यावेळेस विरोधी पक्षात होतो. ही जमीन सरकारची असल्यानं आपण याला विरोध केला होता. मात्र आपण कृषी मंत्री झाल्यावर ही जमीन हडप होत असल्याचं लक्षात आलं आणि बनावट कागदपत्र केल्याप्रकरणी 2015 साली हेमंत गावंडेंच्या सोबत काही जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यामध्ये हेच आरोपी होते आणि सराईत गुन्हेगार असल्याचं सुद्धा खडसेंनी म्हटलंय. म्हणजे हेमंत गावंडे हे सराईत गुन्हेगार आहेत, त्याला आपण विरोध केला म्हणून हेमंत गावंडेंनी भोसरी प्रकरणामध्ये आपल्या विरोधात तक्रार केली असं सुद्धा खडसेंनी म्हटलंय. मधल्या काळात 2019ला सरकार बदललं, उद्धव ठाकरे यांचं सरकार येताच ही फाईल पुन्हा पुढे आली. मात्र ही फाईल रिजेक्ट करण्यात आली असल्याचं सुद्धा खडसेंनी म्हटलंय. 2015मध्ये आपल्या तक्रारीवरून दाखल गुन्ह्यामध्ये चौकशी झाली असती तर पुढे गुन्हेच झाले नसते, मात्र त्याच्या पाठीशी कोणीतरी असल्यानं त्याच्यावर कारवाई झाली नाही असं सुद्धा खडसे म्हणतात. सरकारने या प्रकरणात सहकार्य केलं नाही, सरकारनं जैसे थेचा निर्णय घेतला.
हेमंत गावंडे आणि शीतल तेजवानीनं विध्वंस यांच्या नावानं पॉवर ऑफ अटॉर्नी केली. आपण विरोध केला होता म्हणून भोसरी प्रकरणात आपल्या विरोधात हे सगळे पुढे आले आणि मला मंत्रिपद म्हणजे त्यांना त्यावेळेस मंत्रिपद सोडावं लागलं असं खडसेंनी स्पष्ट केलंय. येवले नावाच्या तहसीलदारानं ही जमीन त्यांची असल्याचं दाखवून आपल्या पदाचा गैरवापर केला. मालक आणि कब्जेदार म्हणून हेमंत गावंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तिथं नावं लावून घेतली. सगळं बेकायदेशीररित्या चाललं होतं. दिग्विजय पाटील, अमरसिंह पाटील यांची नावंसुद्धा यामध्ये आहेत. पवार यांच्या अमेडिया कंपनीमध्येही ही नावं समोर आलेली आहेत आणि 2 महिन्यांपूर्वी येवले नावाच्या तहसीलदाराला निलंबित केलं असतं तर आता हे व्यवहारच झाले नसते असं सुद्धा खडसे म्हणतात. शीतल तेजवानी आणि हेमंत गावंडे हे क्रिमिनल आहेत, त्यांच्या पाठीशी कुणीतरी असल्यानं आतापर्यंत या तहसीलदारावर कारवाई झाली नव्हती असा गंभीर आरोप सुद्धा एकनाथ खडसेंनी केलाय. आता या प्रकरणात नावं समोर येताच आणि खडसेंचे आरोप होताच गावंडे सुद्धा पुढे आले. त्यांनी आपला आणि अमेडिया कंपनी म्हणजे पार्थ पवार, दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी यांच्याशी कुठलाही संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय. गैरसमजुतीतून आणि चुकीच्या माहितीनुसार गुन्हा दाखल झाला असल्याचं सुद्धा गावंडे म्हणत आहेत. आता पुणे पोलिसांचं स्पष्टीकरण समोर आल्यानंतर सुद्धा एकंदरीत ही गोष्ट क्लिअर होते की या प्रकरणामध्ये म्हणजे जे पार्थ पवारांचं प्रकरण आहे या प्रकरणाचा आणि गावंडेंचा काहीही संबंध नाही आहे, कारण त्या प्रकारचं स्पष्टीकरण सुद्धा पुणे पोलिसांनी दिलेलं आहे. आता गावंडे पुढं असं म्हणतात की बोपोडी जमीन ही माझ्या कायदेशीर मालकीची आहे आणि कुणालाही मी ती विकलेली नाही आणि विक्रीसाठी मान्यता सुद्धा दिलेली नाही आहे. या जमिनीवरती पुणे महानगर परिवहन महामंडळाचं आरक्षण आहे आणि कोणत्याही तिसऱ्या पक्षाचा तिथं हक्क नाही आहे, त्यामुळे शासनाची फसवणूक केली आहे हा जो आरोप आहे तो संपूर्णपणे चुकीचा आहे असं गावंडे सांगतात. आता खडसेंच्या आरोपावर सुद्धा गावंडेंनी स्पष्टीकरण दिले. खडसेंच्या आरोपावर बोलताना ते असं म्हणतात की खडसेंचं महसूल मंत्रीपद जे आहे ते भोसरीच्या जागा प्रकरणामध्ये फसवणूक केल्या प्रकरणात नाही तर माझ्यावर केलेल्या खोट्या आरोपांवरून गेलेलं आहे असं गावंडे सांगतात. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि नाहक आरोप केले गेलेले आहेत. 25 ते 30 वर्ष मी काम करतोय, माझी या प्रकरणात बदनामी झालेली आहे आणि 2009 साली या जागेचा व्यवहार झाला आहे आणि या जागेत अमेडिया कंपनी कशी आली हेच माहिती नाही असं सुद्धा गावंडे यांनी सांगितलेलं आहे. आता एकीकडे गावंडे असं म्हणत असले तरी खडसेंनी मात्र या प्रकरणामध्ये तहसीलदाराला अटक करून त्याची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे आणि त्याची जर नार्को टेस्ट केली तर या प्रकरणामध्ये कोण सहभागी आहे हे समोर येईल असं सुद्धा खडसे म्हणतायत. आणि आपल्या काळात फडणवीस आणि आपण या विरोधामध्ये आवाज उठवला होता, आता फडणवीसांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, ते मुख्यमंत्री आहेत असं खडसेंचं म्हणणं आहे. 2015मध्ये हेमंत गावंडेंच्या विरोधामध्ये त्या गुन्ह्यामध्ये कारवाई झाली नसल्यानं त्याची हिंमत वाढली असं सुद्धा खडसेंनी म्हटलंय. आणि जर हे खरं असेल तर सरकार म्हणून देवेंद्र फडणवीसांनी यावर निश्चितपणानं विचार करणं गरजेचं आहे. एकंदरीतच जमीन गैरव्यवहार प्रकरणं ही नवी नाही आहेत, असे अनेक आरोप प्रत्यारोप आधी झालेले आहेत आणि भविष्यात सुद्धा होत राहतील. खडसेंच्या आरोपांनी निश्चितपणानं बरेच प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. आता त्यामध्ये तथ्य किती आहे हे तपासलं जाईल आणि तपासानंतर हे समोर सुद्धा येईल. बाकी या प्रकरणात गावंडेंच्या एंट्रीनं मात्र वेगळं वळण मिळालंय आणि बरेच सवाल सुद्धा उपस्थित झालेले आहेत. याची उत्तरं भविष्यात मिळतील अशी अपेक्षा सामान्य नागरिक करत आहेत. या संदर्भात आपल्याला काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.